सातारा एस टी महामंडळातील काही क- कर्मचाऱ्यांचा आता सध्या संप चालू आहे. या विविध मार्ग मार्गांसाठी हा संप आहे. कोणत्या मागण्या आहेत ते आपण या एस टी कर्मचारी आहेत त्यांच्याशी जाणून आहोत. तर आपल्यासोबत काही एस टी कर्मचारी आहेत, ते गेल्या तीन दिवसापासून या एस टी क संपात आहेत. आपण जाणून कोणत्या मागण्या घेऊन आपण हा संप घेतलेला आहे?
नमस्कार, मी धनंजय यशवंत जाधव, सिनियर क्लर्क, सातारा आगार, अ, महाराष्ट्र एस टी वर्कर्स या एस टी कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीनं आज आम्ही धरणे आंदोलन अ, गेले दोन दिवसापासून करतो आहे. आमच्या शासनाकडं प्रमुख मागण्या अशा आहेत की राज्य शासनाप्रमाणे आम्हाला कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी मिळावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की जो सोळा सालापासून आज चोवीस सालापर्यंतचा जो डी एचा इफेक्ट आहे तो इफेक्ट आम्हाला मिळावा. तसेच मागच्या सरकारनं जे पाच हजार, अडीच हजार, चार हजार ही काही जी वेतनश्रेणी दिली होती ती वेतनश्रेणीचा फरक किंवा ती अ अविसंगत वेतनश्रेणी व्यवस्थितपणे करून ते पूर्णत्वाः कर्मचाऱ्यांना देण्यात यावं. चौथी आमची मागणी अशी आहे की कॅशलेस सुविधा वैद्यकीय कर्मचाऱ्यांना मिळावी. अशा विविध मागण्यांसाठी आम्ही सगळे एस टी कर्मचारी गेले दोन दिवस ऑल महाराष्ट्रभर धरणे आंदोलन करत आहोत. सातारा विभागामध्ये कराड, फलटण, महाबळेश्वर, वडूज हे शंभर टक्के आगार पूर्णतः बंद आहेत. बाकी दोन तीन आगार मा अंशतः चालू आहेत. सातारा आगारामध्ये दोन एक प्रायव्हेट कंपनीच्या बसेस काही चालू प्रमाणात चालू आहेत, बाकी इतरत्र अंशतः वाहतूक बंद आहे. आज आम्हाला सरकारनं ग शासनानं जी मीटिंगसाठी आमच्या कृती समितीला बोलवलेलं आहे, आमची एकच स सर्व कर्मचाऱ्यांची विनंती आहे की आमच्या सगळ्यांचा मान मागण्यांचा एक सविस्तर विचार करून आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात. आम्हाला या संपाबाबत किंवा पुढच्या आंदोलनाबाबत करायला लावू नये, भाग पाडू नये, अशी एक आम्ही विनंती करतो सर्व कर्मचारी वतीनं.
तसंच की विविध ज्या मागण्या आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या आयोग, सातवा आयोग याप्रमाणे मिळाव्यात. आपण काही कर्मचारी आहेत, आपण त्यांनी जाणून काय सांगाल की या या मागण्या आहेत अद्याप का का पूर्ण झाल्या नाहीत काही?
मी युवराज युवराज भारती. प्रवाशांचे हाल व्हावे या काय आमची अपेक्षा नाही. प्रवाशांचे आणि आमच्या जे काय मा व्यथा आहेत, मागण्या आहेत, त्या शासनानं पूर्ण करा पूर्ण कराव्यात हीच आमची अपेक्षा आहे.
ज्या प्रवाशांना कोणतीही अडचण या ठिकाणी अडचण होऊ नाही त्या पूर्ण व्हाव्यात अशी हा येथील संपातील कर्मचारी आहेत त्यांच्या मागण्या आहेत व लवकरात लवकर या मागण्या पूर्ण व्हाव्यात. त्यामुळेच या ठिकाणचा जो एस टी महामंडळातील कर्मचारी आहे आतापर्यंत या धरणे आंदोलन करून आपल्या संपाचा निषेध व्यक्त करत आहेत. आदित सोनवणे, पब्लिक टीव्ही मराठीसाठी साताऱ्याहून.
महाराष्ट्र एस टी कृती समितीचा आमच्या मागण्या मान्य करा.